फिनिश करायचं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि सभोवतालचं वातावरण तुम्ही पाहू शकतात किती छान असं झालेलं आहे. कारण ना पहाटेच्या वेळेस आज खूप सारा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे वातावरण जे आहे ते एकदम थंडही झालेलं आहे. खूप म्हणजे खूप गरमी होती मध्यंतरी, तर त्यामुळे आता या पावसामुळे सगळ्या ठिकाणी ना थंडावा पसरला असेलच. तर आता मी सर्व तयारी करून निघालेले होते इथं मंदिरात जाण्यासाठी. तर म्हटलं पाऊस वगैरे पडून गेलेला आहे, तर तुमच्यासोबत सभोवतालचं जे वातावरण आहे ते थोडंसं शेअर करावं. तर थोडासा पाऊस ना चालूच होता, एकदमच बंद झाला होता असं नाही. आणि मी रोज मंदिरामध्ये जाते ना, तर मला काही छत्री मिळालीच नाही, तर म्हणून मग मी यांना खूप रिक्वेस्ट केली की काहीही करा, पण आज तुम्ही मला गाडीवर मंदिरापर्यंत घेऊन जा आणि पुन्हा रिटर्न घेऊन या. तर हे मला सोडवायला आले होते मंदिरामध्ये. तर मी पोहोचलेले आहे इथे महादेवाच्या मंदिरामध्ये. छान मी अशी इथे पूजा वगैरे करून घेतली आणि तुम्ही पण माझ्यासोबत इथं महादेवाचं दर्शन घ्या. पूजा वगैरे झाल्यानंतर मी निघालेले आहे घरी जाण्यासाठी. पावसाचं वातावरण आणि सकाळी सकाळी देवदर्शन खूप छान प्रसन्न वाटत होतं मनाला. तर आता घरी जाताना मी थोडीफार जी रेकॉर्डिंग घेतलेली आहे ती तुमच्यासोबत इथे मी शेअर करत आहे. आजूबाजूची झाडं वगैरे पाहू शकता तुम्ही, पाऊस पडल्यामुळे एकदम टवटवीत आणि हिरवीगार झालेले आहेत. आणि इथं मी बऱ्यापैकी भिजलेले होते पाऊस आल्यामुळे. तर पोहोचलेले आहे घरी आणि घरी आल्यानंतर सुरू होते ती म्हणजे आपली किचन ड्युटी. तर पावसात भिजल्यामुळे ना मला खूप असा गरमागरम अद्रक टाकलेला चहा प्यायची इच्छा झाली होती. तर आल्याबरोबर मी सुरुवातीला ना लगेच माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि खूप सारं अद्रक कुटून चहामध्ये ॲड केलं होतं. आता पावसाळा आहे म्हटल्यानंतर अद्रक, गवती चहा, त्यानंतर चहाचा मसाला वगैरे अशा खूप साऱ्या वस्तू टाकून आपण चहा वगैरे बनवतो. बाजूलाच मी दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. बस आता माझा चहा वगैरे बनत आहे. समोरच्या बाजूला खिडकीमध्ये तुम्हाला दिसत असेल रुमालामध्ये मी 2-3 काहीतरी बोचक्या टाईप ना बांधून ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये काय आहे तर मूग, मटकी, चणे, हरभरे वगैरे मी सर्व ना आदल्या दिवशी भिजवलेलं होतं. तर ही जी क्लिप आहे ती आहे आदल्या दिवशीची. तर खूप सारे कडधान्य घेतलेले आहेत पहा, आणि ते सर्व मी अगोदर पाणी टाकून ना स्वच्छ धुवून काढली, कारण त्यामध्ये मी बोरिक ॲसिड पावडर जी आहे ना ती टाकलेली आहे. आणि त्यामुळे जेव्हा केव्हा मी कडधान्य भिजवते तर त्यावेळेस मी ती स्वच्छ पाण्याने म्हणजे धुवून काढते आणि त्यानंतर पुन्हा त्यामध्ये वेगळं असं पाणी भरून त्याला भिजण्यासाठी ठेवून देते. तर ही एक दिवस अगोदरची क्लिप होती जेव्हा मी कडधान्य वगैरे भिजवली होती आणि त्या दिवशी रात्री मी ती सर्व रुमालामध्ये बांधून ठेवली. तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तुम्ही इथे पाहू शकतात त्याला खूप सुंदर असे ना मोड आलेले आहेत, सर्व गोष्टींना मोड आले. पण जो अख्खा मसूर मी जो घेतलेला आहे ना त्याला ना जास्त म्हणाव तसे मोड येत नाही. आता मग अख्खा मसूरला मोड येतच नाही का येतात मला काही माहिती नाही आहे. मी या अगोदर जास्त काय त्याच्या भाज्या वगैरे कधी जास्त बनवल्या नव्हत्या, पण आता एवढ्यात बनवते ना तर ते पण भिजवते, पण त्याला म्हणाव तसे काही मोड येत नाहीत. तर मग बाकीचे सर्व कडधान्य मी काढून घेतलेले आहेत या प्लास्टिकच्या डब्यामध्ये. हा जो डबा आहे तो मी मिशोवरून ऑर्डर केला होता. यामध्येही कडधान्याला बऱ्यापैकी मोड येतात. आता एवढे सर्व कडधान्य मी एकाच वेळेस भिजवलेले आहेत आणि बऱ्यापैकी सर्वांना मोड पण आलेत. पण भाजी काही मी या सर्वांची एकत्रच नाही बनवणार, त्यामुळे जे आहे ते सर्व अशा डब्यामध्ये भरून आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि त्यानंतर जे हरभरे होते ते पण मी भिजवलेले आहेत, पण ते मी बाजूलाच ठेवले होते, त्याला काही मी मोड वगैरे आणलेले नाहीत. तर त्याची मला बनवायची होती आज भाजी. तर आज शनिवार होता, यांचा उपवास पण होता, तर यांच्यासाठी मी इथे चिप्स फ्राय करत आहे. खरं तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो शुक्रवार, शनिवार आणि रविवार असा 3 दिवसांचा मिक्स व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर यातल्या ज्या क्लिप्स आहेत त्या काही मागे पुढे पण झालेल्या आहेत माझ्याकडून, म्हणजे शनिवारच्या क्लिप्स अगोदर आल्यात, त्यानंतर शुक्रवारच्या थोड्याशा पाठीमागे गेल्यात, असं थोडंसं अलटपलट झालेलं आहे. पण मी ते सर्व व्यवस्थित मॅनेज करून एकाच दिवसाचा व्हिडिओ असल्यासारखं तुमच्यासोबत पोस्ट करत आहे. पण खरं तर हा व्हिडिओ एका दिवशीचा नाही आहे, हे तुमच्यासोबत मी कन्फर्म करते. त्यानंतर यांना मी गूळ वगैरे टाकून ना दूध पण दिलं होतं पिण्यासाठी. आणि सोबतच मला आज खूप सँडविच खायची इच्छा झाली होती, तर त्यासाठी मी इथे काही बटाटे कुकरमध्ये उकडायला टाकलेले होते. सुरुवातीला बटाटा उकडल्यानंतर त्याचे जे सालपट आहेत ते मी सर्व काढून घेतले आणि बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकला बारीक चिरलेला कांदा, लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा चाट मसाला, काळी मिर्च पावडर आणि कोथिंबीर. अजून मसाले आवडत असतील तर तुम्ही ते पण इथे ॲड करू शकतात. मी थोडेसेच मसाले ॲड केलेत आणि नंतर हे सर्व मी मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत गव्हाचे ब्रेड, म्हणजे जे गव्हाच्या पिठापासून बनतात ना ते ब्रेड घेतलेले आहेत, कारण मैद्याचे जास्त चांगले नसतात खूपच खाल्लेले. तर त्यानंतर या सर्व ब्रेडवरती मी एका बाजूला लावलेले आहे पुदिन्याची चटणी, दुसऱ्या बाजूला लावलेला आहे सॉस. पुदिन्याची चटणी शक्यतो माझ्या फ्रीजमध्ये बनवून ठेवलेली असते, त्यामुळे सोपं होऊन जातं कधीमधी असं पटकन सँडविच बनवायला. आणि त्यानंतर जे बटाट्याचं सारण बनवलेलं आहे ते सर्व ब्रेड स्लाइसवर मी अशा पद्धतीने पसरवून घेतले.
आणि इथे मी घेतलेला आहे चीज. काल परवा तुमच्यासोबत मी एक व्हिडिओ शेअर केला होता किराणा वगैरे भरल्याचा, तर त्यामध्ये हे चीज वगैरे पण मी आणलं होतं, पण ते फ्रीजमध्ये ठेवल्या गेल्यामुळे ना तुमच्यासोबत मी ते शेअर नाही करू शकले, विसरले शेअर करायला. तर बस आता हे चीज मी सर्व ब्रेडवरती ना अशा पद्धतीने किसून घेतलं. त्यानंतर तव्याला लावलेलं आहे तूप, तुम्ही बटरही लावू शकतात. आणि या तुपामध्ये जे ब्रेड आपण ठेवलेले आहेत साईडला सँडविच आपलं, तर ते छान खरपूस रंगावरती ना अलटून पलटून मस्त तूप लावून भाजून घ्यायचे आहेत. आपले गरमागरम ब्रेड सँडविच म्हणजे बटाटा ब्रेड सँडविच बनवून इथे तयार होत आहेत. आणि चहा तर मी आल्याबरोबर बनवला होता, त्यामुळे मी आता काही चहा वगैरे नाही बनवला. आणि हे जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला ऑलरेडी सेंड केलेली आहे मला वाटतं, हा एका शॉर्ट व्हिडिओमध्ये ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला आपले ब्रेड वगैरे भाजून झाले, त्याला ट्रायंगल शेपमध्ये इथे कट करून घेऊया आणि पुदिन्याची चटणी आणि सॉस यासोबत सर्व करूया. चला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि निवांत बसून मी इथं देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. त्यानंतर धूप पण केलेली आहे. धूप केल्यामुळे घरातील वातावरण आनंदी, छान, प्रसन्न होते. सोबतच एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि निगेटिव्हिटीलाही ती बाहेर काढते. आणि हे सर्व मी तुमच्यासोबत खूप वेळा शेअरही केलेलं आहे. आज माझं मन होतं की चला दरवाजाच्या बाहेर पण हळदीचं लेपन वगैरे करून घेऊया. तर आज काही गुरुवार वगैरे नव्हता, तरी पण माझी इच्छा झाली, त्यामुळे मी उंबऱ्यावरती छान असं हळदीचं लेपन केलं आणि अगदी छोटूशी रांगोळी काढलेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आणि हा जो दिवा आहे तो आहे जेव्हा मी धनतेरसला आमचं देवघर विकत घेतलं त्यासोबत त्यांनी मला दिलेला होता, म्हणजे मी मागितला होता त्यांना, मला आवडला म्हणून. तर तो दिवा मी आज लावलेला आहे पहिल्यांदा घराच्या बाहेर. तर अशा पद्धतीने झालेली आहे माझी सर्व देवपूजा. आणि आता ही जी क्लिप आहे ती आहे शुक्रवारची. तर शुक्रवारी आम्ही घरामध्ये ना AC वगैरे फिटिंग केलेला आहे. खरं तर नव्हता घ्यायचा, पण गरमी एवढी वाढलेली होती की विचारू नका. तर एंडिंगला घेतलेला आहे पहा आता पूर्ण म्हणजे पावसाळा सुरुवात झालेली आहे तेव्हा कुठे AC यांनी आणलेला आहे आणि तो फिटिंग करण्याचं जे काम आहे ते सुरू आहे. तर म्हटलं चला एक आठवण म्हणून त्याची छोटीशी क्लिप आपण इथे ॲड करूया.
खरं तर ACची गरज एवढी काही नव्हती, पण आता असो घेतलेला आहे. तर त्यानंतर आता ही क्लिप आहे, पुन्हा रिटर्न व्हिडिओमध्ये येऊया आपण. तर दुपारच्या जेवणामध्ये <laughs> इथं मी बनवत आहे चण्याची भाजी, जे हरभरे होते ना, सुरुवातीला मी सांगितलं होतं खूप सारे कडधान्य भिजवलेत, त्यामध्ये मी हे हरभरे पण भिजवलेले होते, फक्त त्याला मोड आणण्यासाठी बांधलं नव्हतं. तर आता त्याची झटपट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी आणि या अगोदर पण खूप वेळा मी शेअर केली. तर सर्व भिजवलेले हरभरे मी एका कुकरमध्ये काढून घेतले. त्यामध्ये 2 कांदे, 1 बटाटा, 2 टोमॅटो आणि खडे गरम मसाले, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र ॲड केला, लवंग आणि काळी मिरी ॲड केली, चवीनुसार टाकलेलं आहे मीठ आणि गरजेनुसार टाकलेलं आहे पाणी. बस आता याला कुकरला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या होत्या. त्यानंतर मी इथं पीठ मळून घेतलं होतं चपाती बनवण्यासाठी. तर म्हटलं कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण चपाती बनवून घेऊया आणि चपाती होईपर्यंत कुकरही झालेला आहे. तर आता इथं पाहू शकता तुम्ही सर्व जे पदार्थ आहेत आपले छान असे बॉईल झालेले आहेत. तर स्मॅशरने मी ते मस्त असे स्मॅश करून घेतले आहे सर्वच साहित्य आणि याला आपण आता डायरेक्ट फोडणी करून घेणार आहोत. फोडणी मी देणार आहे तेल आणि तुपाची मिक्स फोडणी. त्यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली. थोडासा लसूण आणि अद्रक ठेचून ॲड केलेला आहे. थोडासा छोले मसाला, लाल मिर्च पावडर आणि ठरलेले जे काही मसाले आहेत माझ्याकडे ते सर्व मी टाकलेले आहेत, हळद पावडर वगैरे आणि मिक्स करून घेतलेली आहे. तर ही गरमागरम फोडणी आपल्याला या कुकरमध्ये टाकायची आहे. तर मी कुकरमध्ये पण थोडीशी कोथिंबीर टाकली होती आणि जेव्हा गरमागरम फोडणी या कोथिंबीरवरती पडेल ना तर तेव्हा ती भाजी जी आहे ती अजून छान लागते. तर झटपट छोले रेसिपी बनवून झालेली आहे तयार आणि मुलांना लागलेली होती खूप सारी भूक. तर मग इथे मी त्यांना जेवायला ताट वगैरे पण बनवलेले आहेत. चला तर मग या व्हिडिओचा मी करत आहे इथेच एंड. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
फिनिश करायचं.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.